Pune शहर पोलीस आयुक्त आणि तपास अधिकाऱ्यांसोबत भरणार तक्रारदारांचा दरबार. आर्थिक गुन्हे शाखेकडे आर्थिक फसवणुकीसंदर्भात दाखल झालेल्या गुन्ह्यांचा आढावा पोलीस आयुक्त अमितेश कुमार स्वतः घेणार आहेत. विशेष म्हणजे तक्रारदारांना बोलावून तपास अधिकाऱ्यांसोबत हा आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे लवकरच तक्रारदार दरबार या अभिनव उपक्रमाला सुरुवात होणार आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे सध्या तपासासाठी 69 गुन्हे दाखल आहेत, तर 134 तक्रार अर्ज आहेत. जलद आणि पारदर्शकपणे या गुन्ह्यांचा निपटारा करण्याचे काम पोलीस आयुक्तांनी हाती घेतले आहे. या दरबारावेळी गुन्हे शाखेचे अपर पोलीस आयुक्त, आर्थिक गुन्हा शाखेचे आयुक्त आणि संबंधित गुन्ह्याचे तपास करणारे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. निर्धारित नियमानुसार 3 कोटी रुपयांपेक्षा जास्त फसवणूक केली असेल तर अशा पद्धतीचे गुन्हे आर्थिक गुन्हे शाखेकडे तपासासाठी येतात. त्यामध्ये जमीन आर्थिक फसवणूक, चिट फंड, बँक फसवणूक तसेच बांधकामाच्या क्षेत्रातील गुन्हे असतात. दिवसेंदिवस शहरात आर्थिक फसवणुकींच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसतीये, तरीसुद्धा त्याच्यावरती वेळोवेळी कारवाई केली जात नाही. त्यामुळे दाखल अर्ज आणि तक्रारी अर्ज यांची यादी तयार करण्याची सूचना पोलीस आयुक्तांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. गुन्ह्याच्या तपासातील प्रगती जाणून घेण्याचा अधिकार तक्रारदाराला असतो. त्यामुळे या सर्वांचा आढावा घेण्यासाठी पोलीस आयुक्तांनी या खास दरबाराचे नियोजन केले आहे. अनेकदा तक्रारदाराकडून चुकीची माहिती दिली जाते, त्यामुळे त्याचा परिणाम तपासावर होतो. या सर्व बाबी टाळून आर्थिक गुन्ह्यांचा तपास जलद गतीने व्हावा त्यासाठी हा अभिनव उपक्रम राबवण्यात येणार आहे. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.